नमस्कार मंडळी, तर मंडळी आता ना आपण संध्याकाळचा फेरफटका मारायला आलो होतो आणि काजू आपल्याला भेटलेला आहे. इकडे बघता नाही बघा, दोन काजू भेटलेले आहे. तर आता हा एक काजू आपण तुम्हाला दाखवतो आता कसा आहे तो, त्यामुळे कसं फोडतात आहे ना तुम्हाला दाखवतो आपल्या कोकणी पद्धतीने. तर चला फोडूया आणि ह्या वर्षीचा पहिला काजू खाऊया. काय आपण काय करायचं, फक्त हा जो देठ आहे ना तो असा बाजूला काढून घ्यायचा आणि कोणती अशी टणक जागा बघायची चांगली अशी, ज्याच्याकडून आपल्याला त्यावरती त्याला घासता येईल. तर बघा आम्ही हा आकेशीचं झाड तोडला होता, त्याला आता घासून घेऊया आपण अशी. तरी बघा अशी आपण घासलेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना त्याला फक्त प्रेस करायची आणि त्याच्यामधला गर आपण काढून घ्यायचा आहे. तर चप्पलनी प्रेस करू आपण त्याला, चीक नको लागायला म्हणून आपण त्याला चक्क चप्पलनी प्रेस करायची. तर जरा प्रेस केलीत ना, हे बघा, तर म्हणजे हे बघा फायनली आपली बी आता बाहेर आलेली आहे. तरी बघा बी आपण काढलेली आहे. तर आपली ही अशी निंजा टेक्निक. तर चला आता आपण आहे ना ही खाऊया खायला. तर बघा जराशी तिला पुसली, कारण तिला चीक असतो तेव्हा पुसली आणि खाऊया. ह्या वर्षीची मस्त पहिली बी एन्जॉय. चला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा.